नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण इयत्ता 10वी भाग 1 प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे हे प्रकरण शिकत आहोत. त्यातील आपण दोन चलातील रेषीय समीकरणे काय असतात, ती कशी सोडवतात हे याची माहिती केलेली आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला ती शिकवलेले उदाहरणं कशी सोडवतात हे लक्षात आलं असेल. त्याची उजळणी आपण केलेली आहे. आता या भागामध्ये आपण सरावसंच 1.1 सोडवणार आहोत, ज्यामध्ये ही उदाहरणं सोडवण्यासाठी आपल्याला त्या उजळणी केलेल्या भागाचा उपयोग होणार आहे. चला तर मग सुरू करूयात. तर यातील पहिला प्रश्न आहे, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरण सोडवा. आता खालील कृती म्हणजे त्यांनी बघा दोन समीकरणं दिली आहेत. 5x अधिक 3y बरोबर 9 समीकरण 1, 2x वजा 3y बरोबर 12 समीकरण 2. आता आपल्याला काय करायचं आहे, हे समीकरण आपल्याला बेरीज करून सोडवायचं आहे. बेरीज का करायची, तर त्यांनी उदाहरणातच ही दोन पदं समान दिलेली आहेत, म्हणजे ह्याचा चल आणि सहगुणक ह्या दोन्ही पदांचा सारखा आहे आणि यांची चिन्हंसुद्धा वेगळी आहेत, अधिक आणि वजा, त्यामुळे ह्यांचा लोप होतो आणि हे उदाहरण आपल्याला सोडवायला पुढे सोपं जातं. तेच जर या जागी ही दोन्ही समजा पदं सारखी असती, चिन्हही समान असती, तर मात्र आपल्याला इथे यांची बेरीज करावी लागली, सॉरी वजाबाकी करावी लागली असती, चिन्ह बदलावी लागली असती आणि मग पुढे जे उत्तर येईल त्यानुसार पुढे गणित सोडवावं लागलं असतं. पण आता इथे आपल्याला त्यांनी आधीच चिन्ह वेगळी दिलेली असल्यामुळे या समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची आपण बेरीज करणार आहोत. चला तर मग बघूयात. 5x अधिक 3y बरोबर 9 अधिक 2x बरोबर 3y बरोबर 12. आता हे बघा, चिन्ह वेगळे असल्यामुळे ह्या दोन पदांचा लोप होतो, 3 अधिक 3y वजा 3y, आणि मग राहतात काय, 5x अधिक 2x म्हणजे काय किती होतात 7x, आणि इकडे 9 अधिक 12 म्हणजे 21, म्हणून x बरोबर 21/7 आणि x बरोबर 3 हे याचं उत्तर येतं. आता आपल्याला x बरोबर 3 ही किंमत मिळालेली आहे, ती आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. म्हणून 5 गुणिले 3 अधिक 3y बरोबर 9, म्हणून 3y बरोबर 9 वजा 15, 15 का तर हे 5 त्रिक 15, ते अधिकचे इकडे जाऊन ह्या उजव्या बाजूला जाऊन वजा होणार, मग 3y बरोबर वजा 6, y बरोबर 6/2, 6/3 आणि y बरोबर वजा 2, हे याचं y बरोबर वजा 2 हे उत्तर आलं. मग या समीकरणाची आपल्याला उकल काय मिळालेली आहे ती बघा.
तर एक्स आणि वाय बरोबर 3 आणि वजा 2 ही या समीकरणाची उकल आहे. तर अशा पद्धतीने आपला पहिला प्रश्न सोडवून झालेला आहे. आता आपण दुसरा प्रश्न बघणार आहोत. तर दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला 8 उपप्रश्न आहेत, तर ती आपल्याला एक एक करून सोडवायची आहेत. तर आता हे पहिला, तर ह्या दुसरा प्रश्न काय आहे बघा, खालील एकसामायिक समीकरणे सोडवा. आता त्याच्यातला पहिला उपप्रश्न कुठला आहे, 3a अधिक 5b बरोबर 26 आणि a अधिक 5b बरोबर 22. तर आता हे कसं सोडवायचं बघा की 3a अधिक 5b बरोबर 26 हे झालं एक समीकरण आणि a अधिक 5b बरोबर हे झालं दुसरं समीकरण. आता समीकरण 1 व समीकरण 2 यांची वजाबाकी करू. तर वजाबाकी म्हणजे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की ही 5b हे 5b हे समान पद आहेत, पण यांची चिन्ह पण कशी आहेत, समान आहेत. जर इथे एकच चिन्ह वेगळं असतं म्हणजे वजाचं असतं इथे कुठेही ह्या दोघींपैकी, तर आपण यांची बेरीज केली असती, पण आता आपल्याला इथे यांची वजाबाकी करावी लागणार आहे, का तर चिन्ह बदलल्यानंतर ह्या दोन पदांचा लोप होईल आणि उदाहरणं सोडवायला आपल्याला ते सोपं जाईल. म्हणून बघा आता समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची वजाबाकी करू. मग 3a अधिक 5b बरोबर 26 वजा a अधिक 5b बरोबर 22. मग आता इथे वजा चिन्ह दिल्यामुळे ह्या एचं चिन्ह अधिकचं वजा, अधिक 5बीचं वजा आणि अधिक 22चं वजा. मग आता ह्या दोन अधिक 5b वजा 5बीचा काय होतो, लोप होतो आणि 3 वजा ए म्हणजे हे काय येतात, 2a येतात आणि 26 वजा 22मधनं किती राहतात, 4 राहतात. म्हणून ए बरोबर 4/2 आणि ए बरोबर 2 हे या एची किंमत आपल्याला मिळाली. आता आपण या एची किंमत काय करायची, समीकरण 1 मध्ये ठेवू. म्हणून 3a अधिक 5b बरोबर 26, 3 गुणिले 2 बरोबर 5b बरोबर 26, 6 अधिक 5b बरोबर 26, म्हणून 5b बरोबर 26 वजा 6, म्हणून 5b बरोबर 20, b बरोबर 20/5 आणि b बरोबर 4. मग आता या समीकरणाची उकल आपल्याला काय मिळालेली आहे बघा, ए आणि बी बरोबर 2 आणि 4 ही या समीकरणाची उकल आहे. अशा प्रकारे आपला दुसऱ्या प्रश्नातला पहिला उपप्रश्न पूर्ण झाला. आता हा दुसरा प्रश्न बघा, एक्स अधिक 7y बरोबर 10, 3x वजा 2y बरोबर 7. मग आता एक्स अधिक 7y बरोबर 10, 3x वजा 2y बरोबर 7, समीकरण 2. आता काय करायचं आहे आपल्याला की इथे एक्स आणि हा 3x जर यांची चल समान, सहगुणक समान असतील तर या दोन पदांचा काय होऊ शकतो? लोप होऊ शकतो. म्हणून आता आपल्याला आधी काय करायचं आहे की ह्या समीकरण 1ला आपण 3ने गुणून घेऊया दोन्ही बाजूला. म्हणून समीकरण 1ला 3ने दोन्ही बाजूला गुणून 3 कंसात एक्स अधिक 7 वाय बरोबर 10, म्हणून 3x बरोबर 21 वाय बरोबर 30 हे झालं समीकरण 3. म्हणून समीकरण 2 आणि 3 यांची वजाबाकी करू. म्हणून 3x वजा 2 वाय बरोबर 7 वजा वजा 3x sorry वजा 3x अधिक 21 वाय बरोबर 30. म्हणून ह्या अधिकची वजा करून घ्यायची चिन्ह, अधिक 3xचं वजा, अधिक 21 वायचं वजा, अधिक 30चं वजा. म्हणून मग आता हे अधिक 3x वजा 3x हे गेले, ही लोप पावले पदं. आणि ह्या 21 हे वजा 21 वाय आणि हे वजा 2 वाय मिळून किती झाले? 23 वाय झाले. या वजा 30मधून हे 7 गेले, राहिले 23. म्हणून वाय बरोबर 23 छेद 23, वाय बरोबर 1. आता या वायची किंमत काय आहे ती आपण समीकरण 1मध्ये ठेवू. म्हणून एक्स अधिक 7 वाय बरोबर 10, एक्स अधिक 7 गुणिले 1 बरोबर 10, एक्स अधिक 7 बरोबर 10, एक्स बरोबर 10 वजा 7 म्हणून एक्स बरोबर 3. आता आपल्याला काय मिळाल्यात किमती? एक्स बरोबर 3 मिळालेली आहे आणि वाय बरोबर 1 मिळालेली आहे. मग या समीकरणाची उकल कशी लिहायची? तर एक्स वाय बरोबर 3 1 ही समीकरणाची उकल आहे.